नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल न्यूज चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यानंतर सोनिया गांधी सक्रिय, खरगेसोबत दीर्घकाळ चर्चा, बुधवारी महत्त्वपूर्ण घडामोडी. आपल्या रक्तामध्ये जातीपातीचे राजकारण भिनले, राज ठाकरे यांचं वक्तव्य. भाजप पक्षप्रवेशासंदर्भात आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, आमच्या कुठे संस्था नाहीत, आम्हाला ईडीची भीती नसल्याने आम्ही काँग्रेसमध्ये आनंदी. 3 दिवसापासून आमरण उपोषण बसलेल्या जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली. आम्ही होतो म्हणून भाजप सत्तेत, ज्यांच्यावर आरोप केले त्यांनाच पक्षात घेतले, जनता निवडणुकीत उत्तर देईल, महादेव जानकर यांचे प्रतिपादन. लाचखोरीचा खेळ नव्हे तर 1.5 पट अधिक नोकऱ्या, PM Narendra मोदींचा काँग्रेसवर टीकास्त्र. तिसऱ्या मुंबईला जोडणारा रिंग रोड तयार करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. देवेंद्र फडणवीस व भाजपमधील एक एक ओबीसी नेतृत्व संपत आहेत, सुषमा अंधारे यांचे फडणवीसांवर टीकास्त्र. 25 कोटीचे लाच प्रकरणी समीर वानखेडेंची नवी याचिका हायकोर्टात आज तातडीने सुनावणी. पंढरपुरात एक दिवसाआड पाणीपुरवठा, माघवारीत 5 लाख भाविक येण्याची शक्यता, प्रशासनाच्या निर्णयाकडे पंढरपूरवासीयांचे लक्ष. ठाकरे गटाच्या याचिकेवरील सुनावणी लांबणीवर, सर्वोच्च न्यायालय देणार लवकरच नवीन तारीख. ठाकरे आणि शिंदे यांची वाढणार पुन्हा डोकेदुखी.